मित्रांनो राजकारणामध्ये सत्ता ही खऱ्या अर्थाने गरिबांच्या फुंकर मारण्यासाठीच वापरली पाहिजे अशा दुःखावरती स्वच्छ आणि स्पष्ट स्वच्च भूमिका घेऊन या ठिकाणचे आपले सर्वांचे लाडके उमेदवार श्री श्रीदारा सावंत या ठिकाणी या संबंध पंढरपूर मंगळवेडा मतदारसंघात मतांचा जोगवा मागत आपल्या सर्वांना फिरताना दिसत आहे शेवटी राजकारणामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला का संधी मिळतेच असं नाही परंतु राजकारणामधून मिळालेल्या संधीच सोनं करायचं असेल तर ज्या गरीब लोकांच्या मतावर ज्या गरीब जनतेच्या विश्वासावर आपण आमदार होतो खासदार होतो मंत्री होतो त्या गरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी ती सत्ता वापरली पाहिजे अशा पद्धतीची स्वच्छ आणि स्पष्ट भूमिका घेऊन राजकारणामध्ये आम्ही सगळे सहकारी काम करत असतो दोन हजार चौदा साली माझ्यासारख्या एका नवक्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संधी दिली आणि दोन हजार चौदा साली मला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेला आपण या पावणे तीन लाख लोकांचं मतदान प्रतिनिधित्व करतोय अशा पद्धतीचा विश्वास त्यांना देण्यासाठी आपण मागे त्याला पाणी मागेल त्याला रस्ते अशा पद्धतीची ही योजना आपण मोलमध्ये त्या ठिकाणी सुरू केली काल दादा सावंत साहेबांशी माझं एका प्रचार सभेच्या निमित्ताने बोललं झालं त्यामुळे अनिलदा संकल्पनेमधून सुद्धा ही योजना समोर आली ते बोलत असताना म्हटले की रमेश भाऊ उद्या जर या पंढरपूर मंगळवेळा विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली तर निश्चितपणाने मागे त्याला पाणी मागेल त्याला रस्ता अशा पद्धतीची अभिनव योजना ती मी स्वतःच्या स्वप्रचात राबवेल अशा पद्धतीचा विश्वास आणि अशा पद्धतीचा विचार त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याशी का चर्चा करताना बोलून दाखवला शेवटी जे जे उमेदवार आपल्यासमोर आहेत जे जे उमेदवार आपल्यासमोर मतं मागण्यासाठी येतात त्या त्या उमेदवाराची विजन त्या त्या उमेदवाराचा विचार आणि त्या उमेदवाराचा संकल्प या सर्व गोष्टी आपल्याला तपासून बघायच्या अनिल सावंत यांनी भैरवनाथ शुगर फॅक्टरीच्या माध्यमातन या मतदारसंघामध्ये सहकारी संस्थेच्या माध्यमातनं शुगर फॅक्टरीच्या माध्यमातनं तरुण सहकारी कार्यकर्त्यांना रोजगार देण्याचं काम केलं त्यांना जिथे जिथे जशी कशी मिळेल तशी तशी त्यांनी त्या त्या समाजातल्या वर्गाला त्या त्या घटकाला आर्थिक मदत देण्याचं काम केलं सुरुवातीला काम करून दाखवलं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अधिकृत उमेदवारी मिळवली आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करून आपल्याला पुढे जायचं असतं त्यामुळे अनिलदादा सावंत असतील त्यांचे सर्व सहकारी असतील हे सर्व सहकारी ऐंशी टक्के समाजकारण करण्याच्या दृष्टिकोनातनं समोर उभे आहेत आज या ठिकाणी येत असताना मला माझ्या काही तरुण सहकारी मित्रांनी सांगितलं की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर मागासवर्गीयांची वस्ती आहे त्यांच्या देखील अनेक अनेक प्रॉब्लेम्स आहेत अनेक समस्या आहेत मग पाण्याचे पाण्याचे प्रॉब्लेम असतील रस्त्याचे प्रॉब्लेम असतील या ठिकाणच्या ड्रेनेजचा प्रॉब्लेम असेल म्हणजे अशा अशा अनेक बेसिक समस्या आजही या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांना भेडसावत आहेत जाणवत आहेत या ठिकाणचे विद्यमान आमदार सांगतात की मी तीन साडेतीन हजार कोटी रुपयाचा निधी विकास कामासाठी आणलाय तीन साडेतीन हजार कोटी कशाला म्हणतात जर एवढा मोठा निधी जर या मतदारसंघात आला असेल तर निश्चितपणाने पुन्हा त्यांना निवडणूक लढण्याची प्रचारात मतं मागण्याची गरज नाही घरी बसून देखील ते निवडून देऊ शकतात परंतु या सगळ्या योजना केवळ आमदार आहेत हे सगळे तीन साडेतीन हजार कोटी रुपयाचे आकडे हे केवळ कागदावरचे आकडे आहेत त्यामुळे या पुढच्या काळामध्ये एक विजन असलेला नेता एक विजन असलेला कार्यकर्ता आपल्याला आमदार म्हणून निवडून द्यायचा आहे आणि तो विजन असलेला कार्यकर्ता हा अनिल राजा सावंत साहेबांच्या रूपात आपल्या सर्वांसमोर उभा आहे या ठिकाणी मातन समाजाचे देखील मोठ्या प्रमाणावर पॉप्युलेशन आहे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मतदार असल्याचं मला सांगण्यात आलं ज्यावेळेला अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी संधी दिली त्या महामंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना आपण ते महामंडळ घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्या महा महामंडळाच्या माध्यमातून ज्या जाचकाठी होत्या त्या जाचाकाठी आपण बाजूला केल्या आणि सहज सहज आणि सहज अशा पद्धतीने कर्ज हे या समाजाच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्यामुळे आपल्या सर्व सहकार्याना या समाजाचा घटक म्हणून या वर्गाचा एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण सर्व तरुण सहकारी कार्यकर्त्यांनी माता ही अनिल अनिलदादा सावंत साहेबांच्या मागे आपण सर्वांनी ठामपणे उभं राहायचं कुठल्याही पद्धतीची वाई न करता आपण खऱ्या अर्थाने अनिलदादा सावंत साहेबांच्या मागे सर्वांनी उभं राहायचं आणि अनिल दादा सावंत साहेबांची जी निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून अनिल दादा सावंत साहेबांसारखा एक तरुण खोद करू विजय असणारा कार्यकर्ता या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून निवडून द्यायचं आहे अशा पद्धतीची विनंती अशा पद्धतीचा आवाहन या सभेच्या निमित्तानं आपल्याला करतो नऊ वाजेपर्यंतची परमिशन आहे त्याच्यामुळे अधिक न बोलता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिल दादा सावंत यांना भरघोस पदानी निवडून द्या अशा पद्धतीची विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र